तर आज आपण बघणार आहोत Yamaha Z R एकशे पंचवीस सी सी स्कूटर हायब्रिड इंजिनमध्ये. फ्रंटला जे आपल्याला L E D D R L दिलेला आहे आणि इंडिकेटर जे आपल्याला हेलोजनमध्ये स्पोर्टी लुक दिलेला आहे. तसंच गाडीचा कलर मॅट ग्रेमध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि फ्रंटला जे आपल्याला एल ई डी लाईट दिलं आहे आणि मडगार्ड जर बघितलं ना तर हार्ड फायबर यूज केलेलं आहे मडगार्डमध्ये. आणि साईट आपण बघू शकता व्हिडिओमध्ये, एक स्टिकरमध्ये यमाहाचं जे आपल्याला बॅजिंग दिलं आहे ब्लॅक ग्लॉसी फिनिशमध्ये साईड गार्ड आणि त्याच्यावर जे मेटलचं यूज केलेलं आहे. खाली टायर जर आपण बघितलं नव्वद बाय नव्वद बाराचं टायर दिले आणि एकशे नव्वद एम एमचं जे आपल्याला डिस्क ब्रेक बघायला मिळतं आणि हे जे आपल्याला कॉम्बो ब्रेक सिस्टम या ठिकाणी आपण बघू शकता. तसंच आपल्याला हँडगार्ड जे हँडगार्ड दिलेले आहे, पॉवर ऑन ऑफचं बटन आणि साईडला आपण बघू शकता सेंटरला यमाहाचं बॅजिंग दिलेलं आहे. डिजिटल मीटर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. या साईडला जर बघितलं तर लाईटचं जे ऑन ऑफचं आपल्याला ऑप्शन आणि साईन साईड इंडिकेटर हॉर्न, तसंच मिररचं देखील आपल्याला ऑप्शन बघायला मिळतं. खाली जर आपण आलो तर खाली आपल्याला एक बॅग टांगण्यासाठी जे ते हुक दिलेलं आहे, स्विच आपण बघू शकतो. आणि सेंटरला जे आपल्याला एक स्पेस दिलेला आहे सेंटरला बूट स्पेस जर आपण बघितलं एकवीस लिटरचा जो आपल्याला बूट स्पेस मिळतो गाडीमध्ये. तसंच साईडला फुटरेस्ट दिलेलं आहे आणि एक स्टिकरमध्ये आपल्याला बॅजिंग बघायला मिळते एकशे पंच झेड आर एकशे पंचवीस सी सीची. बॅक टायर आपण एकशे दहा नव्वद बाय दहाचा आपल्याला बॅक टायर दिले, ट्यूबलेस टायर. आणि बॅक साईडला जे ते ड्रम ब्रेक यूज झालेले आहे. इंजिन स्पेसिफिकेशन जर आपण बघितलं तर सहा पॉईंट झिरोचा आपल्याला मॅक्सिमम जे ते पॉवर जनरेट करतं आणि टॉर्क जर आपण बघितलं तर दहा पॉईंट तीन न्यूटन मीटरचं जे ते टॉर्क जनरेट करतं. साईड आपलं ग्रिल जर आपण बघितली एक हार्ड मटेरियलमध्ये यूज केलं. सीट कुशन एक सॉफ्ट आणि स्पोर्टी लुकमध्ये वर आपल्याला यामाहाचं बॅजिंग देखील मिळते. आणि हँडलवरती जे आपल्याला एक हँडगार्ड दिल्यामुळे जे ना स्कूटीला जर एक असा स्पोर्टी आणि ॲग्रेसिव्ह लुक आपल्याला बघायला मिळतो. आपण जर एक कॉलेज स्टुडंट असेल तर एक ॲग्रेसिव्ह आणि एक रफ अँड टफ स्कूटी आपण यामाहाची जी स्कूटी परचेस करू शकतो. या स्कूटीची प्राईज आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळते एक लाख चौदा ते पंधरा हजार रुपये. आणि मायलेज एक आपलं पंच्याहत्तर ते ऐंशीपर्यंत जे आपल्याला एक मायलेज या ठिकाणी बघायला मिळून जातं. तर मित्रांनो, माहिती जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाकी तुम्हाला जर माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल सो प्लीज आपल्या मराठी चॅनल जे तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन जे ते ऑलवर सेट करून घ्या. आपण असेच नवनवीन गाड्यांचे व्हिडिओ सर्वप्रथम जे मराठीमध्ये आपल्या चॅनलवरती लॉन्च करतो. सो तुम्ही सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला जे ते सपोर्ट करू शकता. So take care. बाकी गाडी कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नेक्स्ट गाडी जे तुम्हाला कोणत्या गाडीवर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आपण लवकरात लवकर जे त्या गाडीवरती व्हिडिओ आणायचा जो आहे तो प्रयत्न करू. बाकी ओव्हरऑल तुम्ही गाडीचा लुक जो जो आहे तो बघितलाच आहे. आणि ह्या गाडीमध्ये जे आपल्याला एअर कूल्ड इंजिन जे मित्रांनो बघायला मिळतं आणि इतर स्कूटींपेक्षा आहे ना ह्या स्कूटीमध्ये आपल्याला इतर कु स्कूटीपेक्षा जे आहे ना ते मायलेज जास्त बघायला मिळणार आहे. आणि आपण जे यामाहाच्या सर्व स्कूट्यांवरती जे आहे ना लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत एक एक करून. सो इतर स्कूटींची आपण माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती एक दोन दिवसात जे आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत.